नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या आपण पाहत आहात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे आणि अशा स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सध्या सुरू आहे. प्रामुख्याने अशा प्रकारचा हा पाऊस सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्याचा पूर्व पश्चिम भाग या भागात खूप मोठ्या प्रकारचा मुसळधार पाऊस सुरू आहे. सध्या सोलापूर शहर परिसर तसेच सांगलीचा काही भाग, कोल्हापूरचा काही भाग, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रकारचा ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि सायंकाळी सुद्धा या ठिकाणी बीडमध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच लातूर, धाराशिव आणि कोकण किनारपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपणाला आज सायंकाळी आणि उद्या दिसून येणार आहे. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. उद्यासुद्धा कोकणाचा संपूर्ण भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भाच्या काही जिल्ह्यात खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, करमाळा, माढा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर शहर या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा मुसळधार पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ तसेच सांगली, मिरज, इस्लामपूर, वाळवा, विटा, माण, खटाव, कोल्हापूर शहर परिसर, शिरोळ, हातकणंगले तसेच आजरा, गडहिंग्लज, कर्नाटकातील विजापूर, बेळगाव या भागात खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.